अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे दिनांक पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत प्रदीप मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथा सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. या कथा सोहळ्याच्या आयोजनाची तयारी पंढरपुरात युद्ध पातळीवर सुरू आहे. आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी चंद्रभागा मैदान येथे भेट देऊन शिवपुराण कथा सोहळ्याच्या आयोजनाच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी आयोजकांना येणाऱ्या अडचणी दूर करण्याचे आश्वासन दिले, तर स्थानिक प्रशासनाकडून सर्व त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आग्रह राहणारे असल्याचे सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजय देशमुख, अनिकेत देशमुख यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक अरुण फुगे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले आमदार आवताडे.
पंढरपूरमध्ये या ठिकाणी पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुजी यांची शिवपुराण कथा या ठिकाणी पंचवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी होणार आहे. आणि याच पिरियडमध्ये पंचवीस ते एकतीस नाताळची ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळं याच पिरियडमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला सुद्धा मोठ्या प्रमाणाने भाविक या ठिकाणी येतात. जवळजवळ रोजचे दोन लाख ते अडीच लाख भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात आणि शिवपुराण कथेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक आत्ताच या ठिकाणी एक हजार पाचशे लोक येऊन आत्ताच जागा धरून बसलेले आहेत. तर मोठ्या प्रमाणात इथंही जवळजवळ पाच लाखापर्यंत पब्लिक या ठिकाणी येतील. दोन ते अडीच लाख लोक पंढरपूरच्या पंढरपूरमध्ये पण पांडुरंगाच्या दर्शनाला येणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात गर्दी पंढरपूरमध्ये होणार आहे. या निमित्तानं आरोग्य विभागाला सुद्धा त्या पद्धतीने इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. जो नवीन कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलेला आहे त्या व्हेरियंटची सुद्धा काळजी या निमित्तानं घेणार आहे. मंडपामध्ये आत्ताच स संयोजक शुक्लाजी यांच्याशी मी चर्चा केली तर एक नवीन फॉगिंग सिस्टम करण्याचं त्यांचंही या ठिकाणी होतं आहे.
तर अशा पद्धतीच्या ज्या ज्या उपाययोजना शासनाने जी दिलेल्या आहेत त्या उपाययोजना या निमित्तानं आम्ही करू. प्रशासन त्या पद्धतीने सज्ज आहे आणि नक्कीच ही शिवपुराण कथा आणि या सुट्ट्याचा पिरियडचा जो पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक आहेत या या हा सर्व कार्यकाल चांगल्या पद्धतीने जाईल.
आरोग्य विभागाची आपण काही बैठक घेणार आहात का या विषयावर?
नक्कीच आरोग्य विभागाला सुद्धा तशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि या पिरियडमध्ये आरोग्य विभागाची बैठक घेऊन सुद्धा त्या ठिकाणी सर्व आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या काही समस्या असतील, एवढं पब्लिक येणार आहे, एवढ्या पब्लिकच्या निमित्तानं त्यांना काही प्राथमिक ज्या प्राथमिक ज्या लागणार आहेत आरोग्याचा आरोग्याच्या बाबतीतल्या त्यासुद्धा या ठिकाणी आम्ही आरोग्याच्या डिपार्टमेंटला सांगून अशा उपाययोजना करणार आहोत.
मास्क.